अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्या पुढे आला आहे आणि तुम्ही ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे खूप भक्तीत दंग आहात, स्वामींच्या आज्ञेत आहात. स्वामी तुम्हाला या संदेशातून खूप मोठी आनंदाची बातमी देऊ इच्छितात. जर तुम्ही याला शेवटपर्यंत ऐकलेस तर तुमच्या नशिबात ते सर्व काही दिल्या जाईल जे तुम्हाला हवे आहे. देव तुमच्यासाठी या अठ्ठेचाळीस तासात ती आनंदाची बातमी देणार आहेत. ती स्वीकार करण्यास तुम्ही सज्ज आहात. देवाची कृपा आणि देवाचे आशीर्वाद तेच प्राप्त करतात जे देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेवतात. तुम्ही भक्तीत दंग आहात. तुम्ही स्वामींच्या प्रेमात, स्वामींच्या आशीर्वादांसाठी हा संदेश ऐकत आहात. स्वामी म्हणतात, फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवल्यास ते सर्व काही घडेल जे तुला हवे आहे. तुझ्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तरही तुला योग्य वेळ आल्यावर दिल्या जाईल. तुम्ही जे मागत आहात तुम्हाला मिळण्याची योग्य वेळ येत आहे, तेव्हा निश्चिंत राहा. देव कृपाळू आहे याचा अनुभव तुम्ही या अठ्ठेचाळीस तासात करणार आहात. तुम्ही माझे भाग्यवान लेकरू आहात, म्हणूनच हा संदेश ऐकत आहात. तुम्ही तुमच्या मनाच्या वेदना सोडाव्या, ते दुःख आज या माऊलीच्या चरणी सोपवून द्यावे आणि निश्चिंत असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. खूप काही दगदग करून, खूप काही त्रास भोगून तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते मीही पाहत आहे. तुमचे आर्थिक स्तर उंचावणारे आशीर्वाद तुम्हाला हवे आहेत. होय, ते तुम्हाला मिळतील. तुम्ही तुमच्या कर्मात ते कर्म करणे सुरू करा ज्यामुळे तुम्हाला अधिक प्रसन्नता वाटेल. कारण जिथे मन प्रसन्न होतं ते काम योग्य दिशेने पुढे चालू लागतं. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते तर मिळेलच, पण त्यासोबत देवाचे आशीर्वाद येत आहेत. तुम्ही चमत्काराचा अनुभव करण्यासाठी जर तत्पर असाल तर अगदी या क्षणालाही तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडेल यावर विश्वास ठेवा. अजूनही वेळ गेलेली नाही. सर्व काही योग्य दिशेने सुरू आहे. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे याचा अनुभव तुम्ही आता घेणार आहात. आजपासून तुमचे सर्व काही भोग संपले आहेत.
आज रात्री तुम्ही आनंदाची विश्रांती घ्याल. ही विश्रांती तुमच्यासाठी अत्यंत लाभाची आणि खूप काही प्रगतीची ठरणार आहे, कारण उद्या सकाळी जेव्हा तुम्ही ही आनंदाची निद्रा घेऊन उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल, जी तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंदित करेल. तुम्हाला ती शक्तीही दिल्या जात आहे ज्यामुळे तुम्ही ते सर्व काही कर्म करावे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे की ते कर्म पूर्ण केल्यास तुम्हाला इच्छित फलप्राप्ती होणार आहे. देव तुम्हाला आशीर्वादासह काही चमत्कार तुमच्या दिशेने येताना तुम्ही आता अनुभव करणार आहात. काहीही वेळ गेलेली नाही, तुम्हाला कुठेही उशीर झालेला नाही. तुम्ही आता खूप काही कर्म करत आहात, त्या कर्मातूनच तुम्हाला असे काही प्राप्त होईल जे अद्भुत आणि तुम्हाला आनंद देणारे असेल. आज हा शेवटचा दिवस असेल ज्या दिवशी तुम्ही चिंता करत असाल. देव तुमच्यावरून ते अटळ संकट टाळण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होणार आहे. तुमचे मन हृदय त्या प्रेमाने भरणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, इच्छा आहे. देव तुमच्या मनातून ताण, तणाव आणि संघर्ष कमी करणारे आशीर्वाद घेऊन या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही जी काही विनंती देवाला पूर्वी केली आहे ते सर्व काही आशीर्वाद घेऊन देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनातील ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आर्थिक समस्येने जर खूप काही त्रस्त झाला आहात तर इतका पैसा येईल की सांभाळणे कठीण होईल. देव म्हणतात, आजचा सोमवार तुझ्यासाठी खूप काही घेऊन आला आहे. बाळा, आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात. घाबरू नका, कारण मी तुमची काळजी घेत आहे. या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुम्ही स्वतःला सांभाळणे अत्यंत आवश्यक आहे, कारण तुम्ही आता ते मागितलेले सर्व तुमच्या मार्गात येत आहे. तुमच्या चिंता संपतील, तुमचे दुःख हरण केल्या जाईल. जो कोणी माझा प्रिय बाळ सोमवारी हा संदेश ऐकत असेल त्यावर देवादिदेव महादेवांची कृपा राहील. त्याच्या आयुष्यातून संकटे दूर केल्या जातील.
तुम्ही ज्या काही शत्रूंच्या भीतीमुळे पावले पुढे टाकत नव्हतात, पण आता देव तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगत आहेत की आपली पावले पुढे टाका. तुमचे शत्रू आता तुमच्या मार्गातून दूर केल्या जात आहेत. त्यांची वाईट नजर तुमच्या प्रत्येक गोष्टीवर होती. इथून पुढे तुमच्या आर्थिक समस्या समाप्त होताना तुम्ही अनुभव घेणार आहात, कारण तुमच्या शत्रूंची वाईट दृष्टी तुमच्या आर्थिक संपन्नतेवर होती. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत खूप काही त्रास सहन केले आहेत. ती आर्थिक संपन्नता तुमच्या जवळ असूनही तुम्हाला उपभोग घेता येत नव्हता. खूप काही अडचणी निर्माण झाल्या होत्या, पण आता मात्र तुमचे मार्ग तुमच्या शत्रूंपासून काढून घेण्यात येत आहेत आणि तुमचे मार्ग मोकळे देव करत आहेत. आता शत्रूंचा, वाईट शक्तींचा नाश होईल, कारण देव तुमच्यापर्यंत आले आहेत. देवाचे आशीर्वाद स्वीकार करत असताना मनात शंका घेऊ नका. शत्रूंनी तुमच्यासाठी कितीही काही वाईट विचार केले असतील, तुमच्या संपत्तीला नजर लावली असेल, तुमच्या घराला नजर लावली असेल, तरीही ते देवाचे नाव घेताच सर्व काही नष्ट केल्या जाणार आहे. तुम्ही जेव्हा देवाचे नाव घेता तेव्हा संपूर्ण श्रद्धेने नाव घ्या आणि ही प्रार्थना करा की तुमच्या शत्रूंना सुद्धा चांगली बुद्धी देवो. देव ते सर्व काही करू शकतात, पण तुम्ही तुमच्या शत्रूंना तुमचे शत्रू मानू नका, कारण इथपर्यंत तुम्ही आला आहात तेव्हा तुम्ही ते सर्व काही दिवस सहन करून आला आहात. आता तुमच्यासाठी काहीही मिळवणे कठीण नाही. त्यांना तरी ते मिळवणे फार अवघड आहे, पण तुम्ही ते मिळवून दाखवले आहे. तुम्ही देवाचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुम्ही ते प्रयत्न केले आहेत, त्या प्रयत्नांना न चुकवता तुम्ही पुढे आला आहात. म्हणून आता तुमचे शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही, कारण खूप काही काळानंतर हा असा योग आला आहे ज्यात तुम्ही जिंकाल आणि तुमचे शत्रू हार मानतील. आता चिंता करू नका. भय, भीती नष्ट करण्यात आली आहे. तुमचे मार्ग मोकळे करण्यात आले आहे. तुम्ही ज्या गोष्टींचे प्रयत्न कराल त्यात तुम्ही मोठे यश प्राप्त कराल. आजचा हा संदेश माझे जे कोणी प्रिय बाळ ऐकत आहे त्यांना लवकरच गोड बातमी मिळणार आहे. त्यांचे अडकलेले पैसेही त्यांना परत मिळणार आहेत. त्यांच्या चिंता, हाल अपेष्टा सर्व काही दूर होऊन त्यांच्यासाठी सुखाचे दिवस येणार आहे. अगदी पुढील काही तासातही तुम्ही त्याचा अनुभव घ्याल.
जे कोणी श्रद्धेने हा संदेश ऐकत आहे त्यांचे नशीब आता खूप काही जोरावर आहे आणि त्यांच्या भाग्यात तो चमत्कार देवाच्या कृपेमुळे ते प्राप्त करणार आहेत. त्यांना आता ते अद्भुत चमत्कार मिळणार आहेत जे देव त्यांच्यासाठी पाठवत आहेत. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ घेऊन आलेला दिवस आहे. तेव्हा देवाचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली देवाचे प्रिय बाळ आहात. स्वामी कृपा निरंतर तुमच्यावर राहो. देवादिदेव महादेवाची कृपा निरंतर तुमच्या कुटुंबावर राहो आणि तुमचे सर्व मार्ग मोकळे होत आणि तुम्ही त्यावर चालून तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करोत. हीच स्वामी माऊली चरणी आणि देवादिदेव महादेव चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.